आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकारच्या मंचावर चाळीसगावची बाल कीर्तनकार यशस्वी आडे. थोर संतांपासून कीर्तनाची परंपरा चालत आलेली आहे. या कीर्तनाच्या श्रवणाचा सर्व स्तरावरच्या नागरिकांनी लाभ घ्यावा या हेतूनं सोनी मराठी वाहिनीनं कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार ही मालिका सुरू केली आहे. एक एप्रिलपासून हा कार्यक्रम सुरू झालाय. सोमवार ते शनिवार रात्री आठ ते नऊ या वेळेत हा कार्यक्रम प्रसारित होतो. या कार्यक्रमात चाळीसगाव तालुक्यातील राजदेहरे तांडा येथील बंजारा समाजाची असलेल्या व सर्वत्र बालकीर्तनकार म्हणून अल्पावधीतच लोकप्रियता मिळवलेल्या बालकीर्तनकार हरिभक्तपरायण यशस्वी राजेंद्र आडे हिनं भाग घेतलाय. आपल्या मधुर आणि गोड आवाजामुळे बालवयात कीर्तनकार म्हणून नावारूपाला आलेल्या यशस्वीच्या रूपानं सोनी वाहिनीवरील कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या कार्यक्रमातील सहभागामुळे बंजारा समाजात आनंद व्यक्त होतोय. यशस्वी ही तिसरीत शिकताना राष्ट्रीय कीर्तनकाराचं कीर्तन ऐकले आणि आपणही कीर्तनकार व्हावे असा ध्यास घेतला. तिनं पहिलं कीर्तन करगाव तांडा नंबर चार इथं केलं. आज त्याच्या सोनी मराठीवरील सहभागामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.